चिपळूण येथील राड्यात रत्नागिरी पोलीस एकतर्फी कारवाई करत आहेत भास्कर जाधव आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना जर नाहक त्रास सहन करावा लागला तर महाराष्ट्रभर उग्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला आहे चिपळूण जाधव व कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल करण्यात आले असून काहींना अटक देखील करण्यात आली आहे या संदर्भात बोलताना आमदार वैभव नाईक यांनी भाजप सरकारवरती ताशेरे ओढत आंदोलनाचा इशारा दिला आहे जो भाजप आणि निलेश राणेच्या कार्यकर्त्यांनी भास्कर ऑफिस ऑफिससमोर जो काय धुमागोळ घातला आणि त्यानंतर दोन्ही बाजूच्या चारशे जणांवर गुन्हा नोंद केल्याचा आम्ही पेपरमध्ये वाचलं आहे परंतु भाजप सरकार असलेल्या गृह खात्याने फक्त ठाकरे गटाचे भास्कर जाधव व त्यांच्या असलेल्या शिवसैनिकांबरोबरच गुन्हे नोंद केले आहेत आणि त्यांना अटक कर केली आहे आणि इतर शिवसैनिकांच्या घरात घुसतायत आणि त्यांना अटक करण्याचा प्रयत्न करतात खरंतर एकीकडे सांगायचं की महाराष्ट्र हा बिहार होत नाही दुसरीकडे आपण बघित असाल की एखादा आमदार भाजपचा गोळीबार करतो एक एक दुसरा आमदार हवेत गोळीबार करतो आणि हे भाजपचे माजी खासदार ज्यांचे भाऊ स्वतः सांगतात की आमचा बॉस सागर बंगल्यावर बसला आहे ज्यांचे वडील केंद्रीय मंत्री आहेत अशा लोकांवर मात्र सरकारच्या चिथवणी करामुळे सुद्धा होऊन सुद्धा त्या ते ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा नोंद होत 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 नाही आहे आणि त्यामुळे निश्चितपणे शिवसैनिक जर अशा तुम्ही नक कारवाई करत असाल तर शिवसेनेत सुद्धा उग्र आंदोलन करेल रत्नागिरीतल्या पोलिसांना आमचं एवढंच सांगणं आहे की कारवाई करताना सगळ्यांवर कारवाई या ठिकाणी करा खरंतर तुमचं अपयश आहे की शांतता राहिली नाही परंतु भास्कर जाधव आणि त्यांच्याबरोबर असलेल्या शिवसेनेने जर नाक काढण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे महाराष्ट्रभर आम्ही उग्र असं आंदोलन करू